आता आपण असं करणार आहोत की आपण एक छोटासा खेळ खेळणार आहोत. हा जो खेळ आहे तो आहे सशाचा आणि गाजराचा. आपण असं करणार आहोत की प्रत्येक सशाला एक गाजर देणार आहोत, म्हणजे एका सशाला एक गाजर. आता आपल्याकडे असे इथे काही ससे आहेत. एक ससा आहे का? नाही आहे, एकाहून जास्त ससे आहेत. इथे थोडेसे ससे आहेत आणि या सशांसाठी आपल्याला गाजर आणायचे आहेत. कशी आणणार? प्रत्येक सशाला एक गाजर, एका सशाला एक गाजर. मग समजा आपण एक गाजर आणलं तर आपल्याला पुरेल का? हे गाजर तर या एका सशालाच खायला लागेल, मग बाकीच्या सशांना काय देणार? म्हणजे आपल्याला एक गाजर पुरेल का? नाही पुरणार. मग समजा आपण अशी पुष्कळशी गाजरं आणली, आता ही खूप गाजरं आहेत, तर आता बरोबर होईल का? आता काय होईल की ससे कमी आहेत आणि गाजरं खूप आहेत. ससे आहेत कमी आणि गाजरं आहेत खूप जास्त. म्हणजे आता प्रत्येक सशाला एक एक गाजर दिलं तर काही गाजरं शिल्लक उरतील, काही गाजरं अशी उरतील की त्याच्यासाठी ससाच नाही आहे. म्हणजे हे पण काही बरोबर होत नाही आहे. मग आपण असं करूया, आपण प्रत्येक सशासाठी एक गाजर ठेवू. या पहिल्या सशाला हे गाजर दिलं आणि पुढच्या सशाला अजून एक गाजर आणि त्याच्या पुढच्या सशाला अजून एक गाजर आणि हा जो शेवटचा ससा आहे त्याला अजून एक गाजर. म्हणजे आपण प्रत्येक सशापाशी एक एक गाजर ठेवलं आणि एक ससा आणि एक गाजर अशी आपण जोडी जुळवली. म्हणजे आता आपल्याला कळलं की या सगळ्या सशांना किती गाजरं लागतील. म्हणजे आता आपल्याकडे जेवढे ससे आहेत तेवढीच गाजरं आहेत. एका सशाला एक गाजर, जेवढे ससे तेवढीच गाजरं. आता पुढचा जो आपण खेळ खेळणार आहोत त्या खेळात आहेत माकडं आणि केळी. मगाशी आपण काय केलं? मगाशी आपण एका सशाला एक गाजर दिलं. आता आपण काय करणार आहोत? एका माकडाला एक केळं देणार. प्रत्येक माकडाला आपण एक केळं द्यायचं आहे. आता हा जो खेळ आहे हा माकडांचा आणि केळांचा खेळ आहे. आता इथेही माकडं बसलेली आहेत. एक माकड आहे का? नाही, एकाहून जास्त माकडं बसली आहेत. आता या सगळ्या माकडांसाठी आपण केळी आणणार आहोत. आणि कशी केळी आणणार आहोत? तर एका माकडाला एक केळं खायला मिळालं पाहिजे. मग आपण एक केळं आणलं तर चालेल का?
नाही चालणार. एक केळं कमी पडेल, कारण माकडं जास्त आहेत आणि केळं एकच आहे, म्हणजे आपल्याला केळं कमी पडेल. मग आपण पुष्कळ सारी केळी आणली, अशी खूप सारी केळी आणली तर चालेल का? आता माकडं कमी आहेत आणि केळी जास्त आहेत, मग आपण पुष्कळ केळी आणली तर आपली काही केळी शिल्लक राहतील. म्हणजे माकडांएवढी केळी झाली का? नाही झाली. केळी माकडांपेक्षा खूप जास्त झाली. मग आता काय करायचं? आता अशी केळी चालतील का? एवढी केळी बरोबर आहेत का? बरोबर आहेत असं वाटतंय बघून, पण आपण काय करूया, आपण एका केळाची एका माकडाशी जोडी लावून पाहू. म्हणजे आता जे पहिलं केळं दिसतंय ते या माकडाला दिलं आणि जे नंतरचं केळं आहे पुढचं ते या माकडाला दिलं आणि सगळ्यात शेवटचं केळं या माकडाला दिलं. म्हणजे एका माकडाला एक केळं दिलं. म्हणजे आता आपली केळी आणि माकडं ही बरोबर झाली. म्हणजे एक केळं आणि एक माकड अशी आपण आता बरोबर जोडी जुळवली. म्हणजे जेवढी माकडं आहेत तेवढीच केळी आहेत, जेवढी केळी आहेत तेवढीच माकडं आहेत. आता तुम्ही तुमचा तुमचा एक वेगळा खेळ खेळू शकता. काय करायचं की खूप सारी पानं घ्यायची आणि खूप सारी फुलं घ्यायची आणि एक पान आणि एक फूल अशी जोडी जमवायची. म्हणजे आता इथे मी जोडी जमवली आहे, एक पान घेतलं आणि एक फूल घेतलं, यांची जोडी. अशी तुम्ही प्रत्येक पानाची आणि प्रत्येक फुलाची जोडी जमवायची. म्हणजे आपल्याकडे जेवढी पानं असतील तेवढीच फुलं पण असतील. तर तुम्ही अशी पानं आणि फुलं जमवा आणि असा खेळ खेळून पहा.